गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. आज अठरा बारा दोन हजार चोवीस माझा वाढदिवस. अठरा बारा एकोणीसशे चोपन्न साली जन्म झाला. आज सत्तर वर्षे पूर्ण झाली, एकाहत्तरावा सुरू झाला. याच्यामध्ये वयाच्या चोवीस वर्षापासून हा दूध व्यवसाय सुरू केला. कॉलेज जीवन संपलं, पुण्यामध्ये होतो. मला ते काय पुण्यातलं वातावरण आवडलं नाही. सरळ गावाकडं आलो. वडिलांची जमीन होती, सुरुवात केली गाईची. दहा बारा गावठी गाई घेतल्या आणि त्याचं क्रॉसब्रीड करून संकरित गाई तयार करून हा व्यवसाय वाढवला. आणि आज आत्तापर्यंत हा अनेक चढ उतारापर्यंत हा व्यवसाय सातत्यानं चालू ठेवला. मध्यंतरी एकोणीसशे त्र्याण्णवला एकदा एक तासामध्ये सोळा गाई, दुधारू गाई मोठ्या मोठ्या फूड पॉयझनिंगने एक्सपायर झाल्या होत्या. त्याही मोठ्या संकटातून बाहेर निघून पुन्हा हा व्यवसाय चालू ठेवला. अजूनही चालतो आहे. अनेक चढ उतार, नफा तोटा, नुकसान होते, दुष्काळ, पण हा व्यवसाय तग धरून आहे. त्याचं एकमेव कारण मी केलेलं माझं माझं स्वतःचं संशोधन. प्रत्येक पशुपालकानं स्वतःचं संशोधन करावं. कसा परवडेल, खर्च कसा कमी करता येईल. सातत्याने पशुखाद्याचा खर्च वाढतो आहे, आपण कमी करावा. वैरणी विशेष चांगल्या चांगल्या प्रकारच्या वैरणी शोधून त्याच्यावर थोडंसं लक्ष दिलंच. चांगली वैरण कुठली आहे, प्रोटीन आहे, हाय प्रोटीन आहे, दुधारू आहे, पचनी आहे, अशा पद्धतीच्या उतार चांगला आहे, अशा वैरणी करून आपला खर्च कमी करणे. मुक्त गोटा करून मजुरी खर्च कमी करणे, मिनरल चांगलं परंतु कमी खर्चाचं वापरणे, सगळे आपल्याला लुटायला बसलेत. अशा अनेक बाबीचा विचार करून हा व्यवसाय मी चालू ठेवला. आणि अनेक लोक येतात, बघतात, बोलतात, सांगतो. आणि थोडासा त्यांनी पण त्याचा अनुभव घेतला तर तेही म्हणतात, अहो जमलं जरा बरं झालं. अशा पद्धतीनं सातत्याने मी आपली सेवा करत आहे. अजूनही चालूच राहणार आहे हा व्यवसाय. परवडला पाहिजे, त्याबरोबर शेती चांगली केली पाहिजे. ह्या पाच सहा वर्ष ह्या माझ्या एवढ्या सत्तर आयुष्यामध्ये मला शासनाची सहा सहा पुरस्कार आहेत. तालुका लेवलचे आहेत दोन, जिल्हा लेवलचे दोन, शासकीय राज्य पातळीचं एक मागच्या महिन्यात मिळालेलं दोन महिन्यापूर्वी, सामाजिक संस्थेची दोन. असे अनेक लोक येतात, बघतात, सत्कार करतात, कौतुक करतात. मलाही बरं वाटतं. त्या अनुषंगाने मी हे यूट्यूब पण चॅनल चालू केला आहे. खरी माहिती लोकांपर्यंत पोचवायची, खरे अनुभव लोकांना द्यायचा आणि लोकांनी तो घ्यावा, घेतायत ज्याने घेतला आणि काना मात्रा न चुकवता जे व्यवसाय करतात त्याचा व्यवसाय फायदेशीर ठरत आहे. व्यवसाय म्हणले की चढ उतार आले, नफा तोटा आला, पण आपण तो करतायत, अनुभव घ्यायचा. गाई गाब जाण्याचं प्रमाण दरवर्षी वेलं पाहिजे, असे काही काही फॉर्म्युला आहेत. दरवर्षी गाय वेली पाहिजे, कमी खर्चात गाय जगली पाहिजे, पशुखाद्याचा खर्च कमी झाला पाहिजे, मिनरलचा कमी झाला पाहिजे, लेबरचं कमी झाला पाहिजे. व्यवसाय परवडतो. कुठं मिळणार नोकऱ्या? तर शेतीला जोडधंदा आहे. त्याचबरोबर शेतीबरोबर काही थोडीशी फळबाग असावी, चांगल्या जमिनीचं तंत्रज्ञान वापरून शेती करावी, असं मी माझ्या या वाढदिवसानिमित्त सर्वांना आवाहन करत आहे. आणि आज एक विषय नवीन घेतो आहे, माझी प्रकृती चांगली का, याची एक तुम्हाला गमक सांगतो. ते गायीशी निगडीत आहे. दररोज गायीच्या सानिध्यात असतो. पन्नास गायी आहेत, वर्षातून चाळीस गायी विकतात, म्हणजे महिन्यातून एक दोन गायी किंवा वीस दिवसाला एखादी गाय विकते. गाय विल्यानंतर लोक मला विचारतात कच्च्या दुधाचं काय करायचं? अक्षरशः लोक टाकून देतात, अरे रे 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 सोनं आहे ते. आम्ही काय करतो, त्या वासराला दोन लिटर पाजतो, एक लिटर मी स्वतः घरी घेऊन जातो. चार दिवस, तीन दिवस, दोन दिवस काय असेल ते, जो पण ते कच्चं असतं तीन दिवस तरी पूर्ण, चौथ्या दिवशी आम्ही डेअरीला वाढतो आणि उरलेलं गाईला पाजतो. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, व्हिटॅमिन्स आहेत, नैसर्गिक आहेत, रोगप्रतिकारक शक्ती आहे. ते विकायचं नाही, अजिबात विकायचं नाही. तर ते कच्चं दूध, कोवळं दूध, खरवस, त्याला फार डिमांड आहे सिटीमध्ये, पण नाही, आपण नाही विकायचं, आपण ते घरी वापरायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या प्रकृतीचं गमक म्हणाल, निरोगी प्रकृती, एकाहत्तर सुरू झालं आहे, no B P, no sugar, प्रकृती दणकट, अजूनही पासष्ट वजन. काल स्वतः ट्रॅक्टरने दोन तीन एकर रोटर मारला, गहू पेरायचा होता, गडी नव्हता. अरे गडी नाही मग काम थांबतंय, जोडून घेतला एक जण रोटर, मारलं रोटर, कामाची सवय आहे. तर हे का गाईचं सानिध्य, दूध तूप घरचं, आणि दर महिन्यातून कमीत कमी एकदा दोन तीन दिवस हा कच्चं दुधाचा खरवस, वड्या गुळात गुळात साखरेत नाही, तर याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात, प्रोटीन असते, फॉस्फरस असते, कॅल्शियम असते आणि नैसर्गिक असते, ते पण आपल्याला मिळते. हे गाईचे आपल्या आपल्यावर उपकार आहेत मानवावर. तिच्या वासराला द्यायचं, गाईला पण पाजायचं. डॉक्टर वेड्यात काढतात, गाईला दूध पाजायचं. हो, तीन दिवस मी कोवळं दूध गाईला पाजतोच. तीन चार लिटर, दोन लिटर, तीन लिटर जे असेल तिचे कॅल्शियमची लेवल भरून निघते, वरचं कॅल्शियम लागत नाही. काही लोकं म्हणतात ते विका आणि त्याच्या पैशात गाईचं औषध उपचार करा. अहो हेच औषध आहे, विकतं कशाला? म्हणून अशा पद्धतीचं तो खरवस काय करायचं असे कमेंट होते. तो मलाही मला वाटलं माझ्या प्रकृतीवर त्याचा त्या गाईच्या उपकारच आहे. त्या प्रकृतीवर प्रत्येकाच्या. कोणी लोकं म्हणतात नाही आम्हाला आवडत नाही. अरे सोनं आवडत नाही मग काय आवडतं तुम्हाला? अगदी पूर्ण आहार आहे तो, घ्यावा. ते तुझी एक कणीस येत नाही, सहा कुठून येणार? अतिशयोक्ती सांगण्याचं काही कारण नाही, पण लोक सांगतात. परवा काय आफ्रिकन सोयाबीन तीन किलो बी. अरे कुठं आफ्रिका, कुठं तुम्ही, कुठं तीन किलो बी आणताय? आपलंच असते. खरं सांगावं, शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, पशुपालकाची शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, हा हा माझा हेतू आहे. सगळ्याला मार्गदर्शन करायचा हेतू आहे. सर्वांनी या मार्गदर्शनाचा लाभ घेताय, येतात, भेटतात. महाराष्ट्रातला एकही जिल्हा राहिला नाही की माझ्या फार्मला भेट दिली नाही. चंद्रपूरसारख्या, भंडारासारख्या, बुलढाण्यासारख्या जिल्ह्यातून सुद्धा लोकं आलेत, औरंगाबादचे आलेत, नाशिकचे येत आहेत, येत आहेत, येतात, भेटतात, बोलतात, करतात आणि सगळेजण त्याचा लाभ घेतात. असाच त्यांनी लाभ घ्यावा, आपली प्र परिस्थिती सुधारावी, व्यवसायातली चुका भरून काढाव्या, हाच माझा ह्याच्यामागे हेतू आहे. कोणावर टीका करायचा हेतू नाही आहे. शेतकरी सुखी राहावा, शेतकरी स्वाभिमानाने जगावा, हा त्यातला हेतू आहे. सरकारचे पण प्रयत्न आहेत, पण देणारा किती देणार? आपणच आपल्या मातीशी इमान राखून कष्ट करावं लागेल आणि त्यातूनच काढावं लागेल. देईल सरकार, काय द्यायशी देईल, लाईट देईल, काय खत देईल, काय अनुदान देईल, काय कुठं असेल त्याचे काही वांधं नाही. आणि अशा विचारातून आपण करतोय, करावं.
आणि माझ्या विचाराचा लाभ घ्यावा, अनुभवाचा लाभ घ्यावा आणि कळवावं. शंका असल्यास विचारावी, कधी विचारा. माझा फोन नंबर आहेच त्र्याण्णव एकोणसाठ सहासष्ट सत्तावीस आणि एक्केचाळीस. या फोनवर दुपारी तीन नंतर फोन केल्यास जरा बरं पडेल, तुम्हाला मला उत्तरं देता येतील. तर सांगा, बोला, कळवा, या, बसा. कालच एक पंढरपूरचा एक वीस बावीस वर्षाचा पोरे आला, म्हणलं काहीच परवडा, रडा लागला, काहीच परवडा, कसं करू, कुठं जाऊ, कुठं जाऊ नको, परवडल. बसून त्याला दोन तास मार्गदर्शन केलं, लिहून घ्यायला लावलं आणि जा म्हणून असं कर, आनंदाने गेला. अशी पोरं, नवीन पोरं उभा करण्याचं काम माझं आहे, नवीन कुटुंब उभं करण्याचं काम माझं आहे आणि तुम्ही करत आहे. आणि परमेश्वरानं मला असंच करायचं बळ द्यावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आजचा हा एपिसोड बंद करतो. हे चॅनल सबस्क्राईब करा, आयकॉन बटन दाबा, त्याच्याने मला थोडीशी कमेंट करा. मग असं वाटतं की लोक मला बोलतात, विचारतात, मग आपल्याला हुरूप येतो. आणि भेटूया पुढच्या भागात.